पानटपरीचालक अण्णा बनसोडे विधानसभेचे उपाध्यक्ष कसे झाले? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. विधानसभा उपाध्यक्ष पदाच्या आज दिनांक सव्वीस रोजी झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांची एकमताने यापदी बिनविरोध निवड झाली. विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी सभागृहात त्याची घोषणा केली. विरोधी पक्षांनी या पदासाठी उमेदवारच न दिल्याने बनसोडेंचा मार्ग मोकळा झाला. या निमित्ताने पिंपरी चिंचवडला मंत्री नाही पण त्या दर्जाचे पद मात्र मिळाले. ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले, पण ते देताना या जबाबदार पदावरील व्यक्तीची कर्तव्ये काय आहेत याची जाणीवही करून दिली. हे शिवधनुष्य बनसोडे कसं पेलणार हे आता दिसणार आहे. कालच बनसोडेंनी या पदासाठी अर्ज भरला, मात्र विरोधी पक्षांचा तो आला नाही. तेथेच त्यांची निवड ही पक्की झाली. त्यावर आज औपचारिक शिक्कामोर्तब झाले, कारण सत्ताधारी महायुतीकडे दोन तृतीयांशपेक्षाही जास्त बहुमत आहे. बनसोडेंनाच हे पद मिळणार याची बातमी सर्वात आधी फक्त आपला आवाजनेच एकवीस तारखेला दिली होती. त्यावर आपल्या तीन टर्ममध्ये एकदाही विधानसभेत न बोललेल्या अण्णांना अध्यक्षांच्या अनुपस्थित सभागृह चालवण्याची ही जबाबदारी खरंच मिळेल का, अशा भुवया अनेकांनी उंचावल्या होत्या. पण ते अजितदादांमुळे शक्य झाले. त्यांनी आपला कट्टर समर्थक अण्णाला हे प्रतिष्ठेचे पद दिले. त्यासाठी सक्षम राज्यातील आपल्या इतर आमदारांना डावलण्याचे धाडस दाखवले. त्यामुळे पानपट्टी चालक आज विधानसभेचे उपाध्यक्ष झाले. यापूर्वी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेही एकेकाळी ठाण्यात रिक्षा चालवत होते. त्यामुळे ते मुख्यमंत्री झाल्यावर रिक्षा चालक हा मुख्यमंत्री झाल्याची चर्चा झाली. तशीच ती आता बनसोडेंच्या बाबतीत पानटपरी चालक मंत्रिपदाचा दर्जा असलेला विधानसभेचा उपाध्यक्ष झाल्यानंतर सुरू झाली आहे. मुख्यमंत्री होण्यापूर्वी शिंदे महसूल मंत्री होते, पण बनसोडेंना तसा अनुभव नाही. ते आमदाराचे थेट उपाध्यक्ष झाल्याने त्यांना आता मोठे शिवधनुष्य पेलावे लागणार असून अध्यक्षांच्या गैरहजेरीत सभागृहाचे कामकाज मोठ्या हातोटीने पार पाडावे लागणार आहे. दुसरीकडे नार्वेकर यांची विद्यमान विधानसभा अध्यक्षपदाची ही दुसरी टर्म आहे. ते लीलया आपल्या पदाचा कारभार हाकत आहेत. त्यात ते वकील असल्याने त्यांचा अभ्यास मोठा आहे. त्या तुलनेत बारावी शिक्षण असलेल्या उपाध्यक्षांना आपल्या कामाची छाप पाडावी लागणार आहे, कारण त्यांच्या कामाची तुलना ही अध्यक्षांच्या कामाशी केली जाणार आहे. विरोधी पक्ष विधानसभा उपाध्यक्ष पदासाठी उमेदवारच देण्याची शक्यता कमी असल्याने ही निवड बिनविरोध होईल असा अंदाज आपला आवाजने कालच आपल्या बातमीत व्यक्त केला होता. उद्योगनगरीला अशा अनेक संधी देणारे अजित पवार यांच्यामुळे प्रथमच शहराला हा बहुमान मिळाला. त्यामुळे या निवडीचे जंगी स्वागत आज संध्याकाळी शहरात केले जाणार आहे. नवनिर्वाचित उपाध्यक्ष बनसोडे हे संध्याकाळी मुंबईहून पिंपरीत येणार आहेत. त्यावेळी मुंबईतूनच त्यांची रॅली सुरू होणार आहे. तर शहरात आल्यावर जुन्या पुणे मुंबई महामार्गाने निगडी ते दापोडी अशी पिंपरी मतदारसंघात त्यांची मिरवणूक काढण्याचे नियोजन पिंपरी चिंचवड राष्ट्रवादीने केलंय. नंतर पिंपरी चौकात आनंदोत्सव साजरा केला जाणार आहे. ते पिंपरी मतदारसंघाचे पहिले आमदार आहेत, तर दोन हजार नऊ नंतर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस असे तीनदा ते तेथून निवडून आलेले आहेत. त्यापूर्वी ते पिंपरी महापालिकेत दोनदा नगरसेवक होते. स्थायी समितीचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवलेले आहे. पानपट्टी चालक ते विधानसभेचे उपाध्यक्ष या बनसोडेंच्या प्रवासाबद्दल आणि ते ही जबाबदारी यशस्वीरित्या पेलू शकतील का याविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.